ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त ओंकारेश्वरास शिवपूजा अभिषेक करण्यात आले आणि सर्वांसाठी प्रार्थना केली की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी व्हावं, तुमच्या काही इच्छा मनोकामना असतील त्या पूर्ण व्हाव्यात, त्यासाठी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली. तर मंडळी, आपण प्रत्येक सोमवारी तुम्ही मंडळी मनोकामना पूजा करतात, तुमची मनोकामना पूर्ण व्हावी याकरता तुम्ही मनोकामना पूजा करता. तर मनोकामना पूजा जी करत होती मंडळी, काही मंडळी, तसं तर प्रत्येक महिन्याला महिन्याला महिन्यातून दोन तीन वेळ एक दोन तरी आपल्या मनोकामना पूजा केलेले जी लोक आहेत, आपली मंडळी आहे, ते म्हणजे त्यांच्या मनोकामना ही पूर्ण झालेले आहेत. तर याही म्हणजे आज सुद्धा आपल्याकडे मागे कधी त्यांची मनोकामना पूर्ण महिना पंधरा झाले असेल, त्यांनी आपल्याला ह्या दोन दिवसात सांगितलं की आमची सोमवारी पूजा करायची, मनोकामना आमची पूर्ण झाली. आता एक फोन आला, त्या फोनमध्ये सांगितले आमची मनोकामना पूर्ण झाली. त्यांनी मनोकामना पूर्ण झाल्याबद्दल दक्षिणा पण पाठवली आपल्याकडे. परंतु मी त्यांना म्हटलं की तुम्ही व्हॉट्सअपला ज्या व्यक्तीची मनोकामना होती तिचं नाव हे पाठवा. तर आता पूजा करतो पण आपल्याला नावाची सुद्धा गरज असते. तर खूप मंडळी असं करतात की आमची मनोकामना पूर्ण झाली, दक्षिणा पण पाठवतात आपल्याकडे की आमची मनोकामना पूर्ण झाली, परंतु नाव द्यायला विसरतात. आता ठीक आहे, तुमचं नाव प्रसिद्ध करायचं नाही, ठीक आहे, मान्य, परंतु जे का पूजेसाठी आपल्याला नाव लागतं की आपण जी पूजा करतो, ओंकारेश्वर चरणी जी बोलतो की बाबा तुझ्या आशीर्वादाने, प्रभू तुझ्या आशीर्वादाने त्यांची मनोकामना पूर्ण झाली, त्यांच्याकरिता ही त्यांच्याकडून ही आजची पूजा आहे, त्यासाठी आपल्याला नावाची गरज असते. तर कृपया कुणाची तुमची समजा मनोकामना पूर्ण झाली असेल ओंकारेश्वरच्या आशीर्वादाने, तर तुम्ही नाव पाठवा, दक्षिणा पाठवता त्याच्याबरोबर नाव पण पाठवा जा की आमची अशी अशी मनोकामना होती, त्याकरता आम्ही पूजा मांडत होतो आणि ती मनोकामना आमची पूर्ण झाली, असं म्हणजे व्यवस्थित मॅसेज करता. फोनवर सांगितलेलं माझ्या आठवणीत राहत नाही. आता खूप काय झालं, मी त्या आजारपणामध्ये बरेचसे माझी मेमरी हँग झाली थोडीशी, लक्षात राहत नाही. अगर खूप फोन येतात, काही होतं, मग आठवणीत राहत नाही. त्यासाठी मला मेसेज केला म्हणजे मी लिहून घेतो मी. आलं लक्षात? आणि त्यानंतर अजून एक मनोकामना, हैदराबादला राहतात ते, बहुतेक ते महाराष्ट्रीयनच असावेत, पण ते हैदराबादला राहतात. तर त्यांच्याही मुलांची मनोकामना होती त्याच्या लग्नासंदर्भातली, ती पूर्ण झालेली आहे. आता त्यांचं म्हणजे सव्वीस एप्रिलला मुलांचं तिरुपतीला लग्न पण आहे. बिपिन नाव आहे त्याचं. त्याची पण आज त्याचं लग्न व्यवस्थित सुरळीत पार पडावं, चांगल्या प्रकारे कार्य व्हावं याकरता त्यांच्याकडून आज ओंकारेश्वरास अभिषेकही करण्यात आला. तर मंडळी, आता तुम्ही सुद्धा मंडळी मनोकामना पूजा करताय सोमवारी. फक्त काय करायचं, तुमची सुद्धा मनोकामना पूर्ण व्हावी असं मला मनोमनी वाटतं. आणि तुमची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर मला खूप आनंद होतो आतमध्ये. आता हे दोन आपल्याला मेसेज आले, त्यांच्या पूजा आपण केल्या, आनंद वाटतो. तुम्ही ज्या गोष्टीसाठी तुम्ही काही पूजा मांडता ना, ती पूर्ण झाली, ती तुमची गोष्ट, तुमची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर मला त्याच्यात खूप आनंद आहे. कारण तुम्ही केलेल्या पूजेला यश आलं असं मला वाटतं. तर तुमचीही मनोकामना पूर्ण व्हावी अशी मला आशा आहे आणि लवकरात लवकर तुमच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. तर मंडळी, आज एवढंच, जास्त वेळ घ्यायचा नाही मला. तर आज हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.